Ahilyanagar जिल्ह्यातील राहता नगर परिषदेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढवली जातीये. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 4 बी फॉर्म चोरून अर्ज भरल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. ज्यांनी हे कृत्य केलं त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. याबाबत सर्व अधिकाऱ्यांना लेखी कळवूनही त्यांचे अर्ज अवैध ठरवण्यात आल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी केलाय. राहता नगर परिषदेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालाय. निवडणूक प्रक्रियेतील विसंगती, परिपत्रकातील अचानक बदल आणि फसवणुकीच्या 4 उमेदवारी अर्जाबाबत अनिल देसाई यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राहता नगर परिषदेत आम्ही आघाडी म्हणून लढत असताना शेवटच्या दिवशी आमच्या पक्षाच्या वतीनं 4 अर्ज दाखल केले गेले. याची माहिती मिळताच पीठासीन अधिकारी, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात कळवून हे अर्ज बाद करण्याची मागणी केली आहे. हे अर्ज छाननीत बाद करणं अपेक्षित होतं, असं देसाई म्हणाले. पक्षाचे बी फॉर्म चोरणं हा फसवणुकीचा गंभीर गुन्हा आहे. एवढं करूनही निवडणूक अधिकाऱ्यांनी कुठलीच दखल न घेता ज्यांनी शिवसेनेच्या वतीनं अर्ज दाखल केले ते वैध ठरवलेत. आता मतचोरीबरोबरच आमच्या पक्षासोबत बी फॉर्म चोरीचा खेळ खेळला जातोय. हा प्रकार म्हणजे लोकशाहीच्या मूल्यांना काळीमा फासणारा आहे, अशी टीका देखील देसाई यांनी केली. Bureau report, news today 24, Rahata, Ahilyanagar.